भारतीय जनता पक्ष अंतर्गत प्रभाग क्रमांक 60 गणेश मंदिर एलोरा सोसायटी तसेच प्रभाग क्रमांक 61 विष्णू नगर डोंबिवली पश्चिम या दोन्ही प्रभागातील माजी नगरसेवक शैलेश धात्रक आणि सौ मनीषा शैलेश धात्रक यांच्या वतीने 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी आणि रहिवासी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Bureau report, Dombivli fast.
ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
स्वच्छ कसा ठेवला जावा याची काळजी सुद्धा मग आपण पण घेतली पाहिजे आणि सहकार्य दिलं पाहिजे. नाहीतर असं नको की आपण आपल्या आपल्या पद्धतीने ते अस्वच्छ ठेवत राहणार आणि मग म्हणणार अरे काय वॉर्ड. नागरिकांनी सुद्धा हे अत्यंत महत्वाचं आहे. असे ठरवलं पाहिजे मनाला की बाबा मी सुद्धा आनंदी राहील, उत्साही राहील. बऱ्याच वेळा आपण पाहतो आता दोघं म्हणून आपल्याला अभिमान आहे की असे भागातून आपले नगरसेवक वय मनीषा धात्रक आणि शैलेश धात्रकजी कित्येक वर्ष इथं हा आज आनंदाचा दिवस आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष झालेली आहेत आणि आपण 78वा.
गण मंगलदायक जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.